नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. प्रत्येक शेतकऱ्याला रस्ता मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने समग्र योजना कॉम्प्रेहेन्सिव्ह प्लॅन आणली आहे. या योजनेच्या वैशिष्ट्ये अशी आहेत: शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी रस्ते मिळणार आहेत. शेतमाल वाहतूक सुलभ होणार, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढणार, जीवनमान उंचवण्यासाठी मदत होणार. हे सर्व उद्दिष्ट शेतकऱ्यांचे आर्थिक जीवन सुधारण्यासाठी राबवले जात आहेत. योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये कोणती? शेतरस्त्याचे बांधकाम. प्रत्येक शेताला जोडणारे पक्के आणि टिकाऊ रस्ते बांधले जातील. दुसरं, निधीचा समन्वय. विविध सरकारी योजनांचा निधी फंड वापरून रस्ते बांधणी केली जाईल. तिसरं, 5 वर्षाचा कालावधी यासाठी असेल. 5 वर्ष सर्व पाणंद रस्ते शेतमालाच्या वाहतुकीसाठी सक्षम केले जातील. 4, ग्रामीण भागाचा विकास. या रस्त्यांमुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधा सुधारतील. 5, शेतकऱ्यांना सोयी होतील. यामध्ये शेतमाल बाजारपेठेत नेणे व खत बियाणं आणणे सोपे होईल. सरकारी योजना. सरकारने राबवलेल्या योजनांमुळे प्रत्येक शेतात पक्का रस्ता मिळेल. फायदे काय होतील? शेतमाल बाजारपेठेत पोहोचवणं सोपं होईल, उत्पादन वाढेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्था यामुळे मजबूत होईल. महाराष्ट्र शासनाने रस्ते बांधणीसाठी समिती स्थापन केली आहे. ही समिती नियोजन आणि समन्वय करेल. पुढील 5 वर्षात सर्व पाणंद रस्ते बांधून शेतमाल वाहतुकीसाठी सशक्त केले जातील. ग्रामीण भागात रस्त्यांचे सर्वेक्षण करून जिथे सर्वाधिक गरज आहे तिथे प्राधान्याने कामे सुरू होतील. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे आणि आधुनिक सुविधा मिळवणे शक्य होईल. मुख्य मुद्दे काय आहेत? शेतकऱ्यांना शेतीपर्यंत जाण्यासाठी आणि शेतमाल बाजारात नेण्यासाठी रस्ता आवश्यक आहे. चांगला रस्त्यामुळे वेळ आणि पैसा वाचतो. खते, बियाणे, इतर साहित्य लवकर मिळते. शेतमाल जलद व सुरक्षित पोहोचतो, त्यामुळे नुकसान कमी होते. बाजारपेठेतील मागणीप्रमाणे विक्रीची संधी वाढते. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते आणि ते आत्मनिर्भर होतात. शासनाने लवकरच या योजनेची अंमलबजावणी सुरू करण्यासाठी आदेश दिले आहेत. स्थानिक प्रशासन आणि शेतकरी संघटनांमध्ये समन्वय साधला जाईल. शेतकऱ्यांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी मोहीम राबवली जाईल. गावागावी बैठका घेऊन माहिती दिली जाईल. ही योजना यशस्वी झाल्यास कृषी क्षेत्रात क्रांती घडेल. तर ही होती मित्रांनो आजच्या व्हिडिओची माहिती. जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.